नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, डायरेक्ट मुद्द्यावरच येतो. आजचं pusegaon हिंदकेसरी मैदान मित्रांनो आपल्या भेटीस आलं आहे आणि मित्रांनो, बैलगाडी क्षेत्रातील पहिलं हिंदकेसरी मैदान आणि या मैदानात मित्रांनो निंबाळकर सरांचा सर्जा शंभर टक्के येणार होता. अपडेटसुद्धा दिली होती आणि पायरासुद्धा सांगितलं होतं की तांबव्याच्या सर्जासोबत आज आपल्याला निंबाळकर सरांचा सर्जा पळताना दिसेल. गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो मला वाटतं पब्लिकनी गाडी लागली होती सर्जाची. अं, तर मित्रांनो काटाकीर अशी लढत झाली, परंतु मित्रांनो अ, जर तुम्ही पी थ्री किंवा एस टी सी लाईव्हवरती लाईव्ह प्रक्षेपण बघाल तर खुला आणि सुट्टा निकाल घेतला आहे निंबाळकर सरांच्या सर्जाने. जबरदस्त अशी गाडी पाळली आणि त्याला सर्जाने सुद्धा चांगली साथ दिली. गट क्रमांक नऊमध्ये मित्रांनो ही गाडी गटपास झाली आहे आणि सेमीसाठी या गाडीला खूप खूप शुभेच्छा. तश तसंच मित्रांनो ज्या बाकीच्या गाड्या गटपास झालेत त्यांनासुद्धा खूप खूप शुभेच्छा. थोड्याच वेळात आपल्याला बिंजोडचा बादशाह mathur पाळताना दिसेल, gharnikicha raja नवम हिंदकेसरी bakasur, अ, असे मित्रांनो नंदी तसेच नवीन चेहरे देखील गटपात झालेत, त्यांनासुद्धा सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.